खोटी नाही बोलत. हा बीज कोणाचा हो का हो, माझ्या उदरात कसा आला म्हणून साऱ्या जगाला बोंबलं बोंबलं सांगून राहिली ही. तिच्यावर विश्वास ठेवा. ते पोरगी साधी भोळी पोरगी आहे, कोणालाही विचारा गावामध्ये.
अरे कसा विश्वास ठेवू सांग ना, कसा विश्वास ठेवू? आणि मला सांग, जमिनीत बीज पेरल्याशिवाय झाड उगवतं का? मग हे बीज कुणाचं आहे हेच तिला माहिती नाहीये, तर कसा विश्वास ठेवायचा?
तुम्हीच काहीतरी कांड केले असाल. माझी माझी नाही तर मला तशी नव्हती.
ए, माझ्या घरात येऊन जास्त बोलायचं नाही, समजलं? हा तुमचा डोंगराचा खेळ आहे ना, हा रस्त्यावर दाखवायचा. हा तमाशा इथे चालणार नाही. चला निघा. अरे हो, एवढा पुडका येतो तुला तिचा, एवढा पुडका येतो. आणि एवढा जर तुला तिचा पुडका येत असेल ना, तर घेऊन जा आपल्या घरी, आपल्या गौऱ्यासाठी.
काहून बोलता तुम्ही?
जास्त ओरडू नकोस. माझ्या बाबावर जास्त ओरडलेला मला चालणार नाही. आणि कशाला आणलास इथे? कशाला आणलास इथे हिला?
कशाला आणल्या म्हणजे तुमचा घर आहे तिचा. सा- साहेब, शेखर साहेब, मी दहा कोटाची विनवणी करून सांगतो की अशी नसल तुमचा पोरगा, पण बायको तर तुमची हो ना.
ए, हे काही सांगू नको. चल घेऊन जा तिला. या घरात तिला स्थान नाहीये.
पाहिलंच कशा? अरे माणूस की विसरून गेलेले लोक आहेत त्या घरामध्ये, फक्त नावाला जिंकून टाकलेवाले आहेत. काही बाई बोलते, माझ्या नवऱ्याची बहीण हो, रक्ताची नसली तरी मानलेली बहीण हो माझी. काय बोलता का ते?
चला निघा इथून.
ज्यांच्याशी माझ्या रक्ताचं नातं नसतं तर सुद्धा त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. आणि तुम्ही तुम्ही तर प्रेम केलं ना हो माझ्यावर, लग्न केलं ना माझ्याशी.
नवरा.
एकदा तरी विचार करा, एकदा तरी विचार करा. खरंच का ही तुमची रोशनी खोटं बोलते?
तेही खरं असलं तरी आता आणखी काय बोलायला शिल्लक ठेवली? काय शिल्लक ठेवली आहेस? पावित्र्याचा तू कधी जात का म्हणून बसली आहेस? आता जा ना, जाऊन बस.
सावळ.
ए, जास्त बोलतोस.
त्याच्या घर ओ साहेब, निघा साठी जाऊ.
घर आहे, तुमचं घर नाही आहे.
तुम्ही.
हा केला, हा केला गडबड.
दीपक, सांभाळ स्वतःला. जरा टेन्शन घेऊ नकोस. तुझा बाप अजून जिवंत आहे. याही परिस्थितीतून काही ना काही मार्ग काढू आपण.
इथे म्हणून पैसे काढणार.
तू आराम कर, मी जरा बाहेर जाऊन येतो.
काय दारू?